तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओवरती स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लोकप्रिय अभिनेत्रीपैकी एक nikki tamboli हिने नुकतेच बिग बॉस मराठी पाच गाजवले आहे. त्यानंतर ती celebrity mastercheaf या शोमध्ये दिसली. हा शो देखील तिने चांगलाच गाजवला. तर निक्कीने आतापर्यंत अनेक माध्यमातून प्रेक्षकांचे मनोरंजन केले. तर celebrity mastercheaf या शोमध्ये काम करत असताना तिला एक प्रश्न विचारला गेला. तर तो प्रश्न होता, खेकडा शेवटचा कधी बनवला? यावर निक्कीने उत्तर दिले की सर, आमच्या घरी आता खेकडा बनत नाही. पुढे ती म्हणाली, माझे आजोबा जे एकेकाळी आर्मी ऑफिसर होते त्यांना मधुमेह झाला होता. आमच्या घरी औरंगाबादला खूप सारे पेट्स आहेत. तर त्यातल्याच एका पेटचं नख माझ्या आजोबांच्या मांडीला लागलं. ज्यांना मधुमेह असतो त्यांना जर काही झालं तर ती जखम लवकर भरत नाही आणि माझ्या आजोबांना डायबिटीज जास्त प्रमाणात असल्याने ती जखम खोलवर गेली. त्या जखमेमध्ये पू तयार झाला. त्यांनी तो वेळ दाखवला नाही, त्यामुळे त्यांच्या मांडीचा अर्धा भाग कापला गेला. डॉक्टरांनी आम्हाला आधीच कल्पना दिली होती की हे जास्त काळ जगणार नाहीत. त्यामुळे माझ्या आजीने त्यांना शेवटची इच्छा विचारली. त्यावर मग आजोबा म्हणाले की मला खेकडे खावेसे वाटत आहे. मग त्यांच्याकरिता आम्ही ते बनवले, त्यांनी ते खाल्ले आणि मग अगदीच तासाभरात त्यांनी प्राण सोडले. माझ्या बाबतीत हे नेहमीच होतं. मी नेहमी काही मनापासून बनवलं जाते तेव्हा ते सतत फसतं. मला यावेळी तरी नापास व्हायचं नाही. निक्कीचा हा किस्सा ऐकून तेथील परीक्षकही भावूक झाले. पुढे मग निक्की म्हणाली की मी माझ्या आजोबांना खूप मिस करते. खेकडे बनवायच्या वेळेस आम्ही त्यांची आठवण काढतो, त्यामुळे आता आम्ही घरात खेकडे बनवत नाही. तर निक्कीचा हा किस्सा ऐकून तुम्हाला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर nikki tamboli आता मराठी प्रेक्षकांसाठी सज्ज झाली आहे. ती स्टार प्रवाहावरील शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात दिसणार आहे. तर तुम्हाला nikki tamboli ही अभिनेत्री आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.